आज आहे गुरुवार. मी अशा प्रकारे माळवा आणलेला आहे, काही फ्रूट्स वगैरे आणलेले आहेत. आज आपण 10 चांगल्या गुड हॅबिट्सबद्दल बोलणार आहोत. ज्यांच्या हातात घर चालतं, त्यांची सवय घराचं भविष्य ठरवते. तुम्हाला माहीत आहे का? एक घर चालते ते फक्त पैशांनी नाही, घर चालते ते एका स्त्रीच्या सवयींनी. सकाळपासून रात्रीपर्यंत ती जे काही करते, त्या प्रत्येक कृतीमध्ये घरात शांतता, प्रेम, संस्कार वाहत राहते. आज आपण अशा 10 चांगल्या सवयींबद्दल बोलू, ज्या प्रत्येक गृहिणीला तिचं आयुष्य, तिचं घर आणि तिचं मन अधिक सुंदर बनवण्याला मदत करतात. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी kalpanakanagilifestyleमध्ये स्वागत करते. पहिली चांगली सवय, दिवसाची सुरुवात सकारात्मकतेने. एक गृहिणी दिवसाची सुरुवात कशी करते, त्यावर संपूर्ण घराचा माहोल डिपेंड असतो. ती सकाळी उठून स्वतःला 5 मिनिटे देते. हा छोटा मी टाईम तिला मनाला बॅलन्स देतो. दुसरी चांगली सवय, घराच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवणं. कुटुंबातील लोकांना काय आवडतं, कोणाला काय लागणार आहे, आज काय महत्त्वाचं आहे, ही सवय घरात प्रेमाची भाषा बनवते. तिसरी चांगली सवय, प्लॅनिंग, शांतता, पॉवरफुल कॉम्बिनेशन. एक गृहिणी जेव्हा दिवसाचं लहान प्लॅनिंग करते, तेव्हा घरात कमी गोंधळ, कमी ताण आणि जास्त प्रोडक्टिव्हिटी येते. चौथी चांगली सवय, स्वतःचं मेंटल हेल्थ सांभाळणं. ती घर सांभाळताना स्वतःला हरवत नाही. पुस्तक वाचणं, योगा, 10 मिनिट शांतपणे बसणं, ही सवय तिचं मन मजबूत करते. आणि पाचवी सवय, कुटुंबाला ऐकण्याची सवय. गृहिणी फक्त बोलत नाही, ती ऐकते, शांतपणे समजून घेते. ही सवय घरात विश्वास वाढवते. सहावी चांगली सवय, स्वतःला इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करते. ती नवीन स्किल्स शिकते. कुकिंग असो, घरची व्यवस्था असो किंवा मोबाईलवर बेसिक नॉलेज. ही सवय तिला आत्मविश्वास देते.
सातवी चांगली सवय, खर्च सांभाळण्याची कला. ती पैशाची किंमत ओळखते. कुठे बचत करायची आणि कुठे खर्च करायचा, ही सवय घरातील स्थिरता आणते. आठवी चांगली सवय, घरात पॉझिटिव्ह एनर्जी ठेवणं. ती घरात निगेटिव्हिटी आत येऊ देत नाही. तिच्या बोलण्यात सॉफ्टनेस आणि तिच्या वागण्यात शांतता असतो. ही सवय घराचं वातावरण सुंदर ठेवते. किती सुंदर विचार आहेत ना? कुटुंबासाठी प्रेमाने स्वयंपाक करणं. तिच्या हाताचं जेवण म्हणजे फक्त फूड नाही, ते केअर, डिटर्मिनेशन आणि प्रेमाने बनवलेली ऊर्जा आहे. म्हणून तरी प्रेमाने ती स्वयंपाक करते. स्वतःचा आदर करणे. घरासाठी कितीही देणं असलं तरी ती स्वतःची किंमत ओळखते. मी काहीच करत नाही असं ती कधीच मानत नाही, कारण तिच्या कामातच घराचा पाया दडलेला असतो. गृहिणी म्हणजे फक्त काम करणारी स्त्री नाही, ती घराची शांतता आहे, घराची रचना आहे, घराची ऊर्जा आहे, घराची फाउंडेशन आहे. जर तुम्ही गृहिणी आहात तर लक्षात ठेवा, तुमचे सवय तुमची ओळख बनतात आणि ज्या स्त्रीकडे चांगल्या सवयी असतात ते घर नाही, संस्कार तयार करतात. हे एव्हरीवन, माझे व्हिडिओ किंवा माझे गुड थॉट्स कसे वाटलेत मला कमेंट करून नक्की कळवा. आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा चांगल्या चांगल्या व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक नक्की करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thanks for watching.